श्री स्वामी समर्थ. कशात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज शनी जयंती आहे. ज्येष्ठ अमावस्याला आपण शनी जयंती साजरी करत असतो. या दिवशी शनिदेवांचा जन्म झालेला आहे. बघा, शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला काय करायचंय. आता शनी महाराज म्हटलं की सगळ्यांना भीती वाटते. आता साडेसाती ज्या ज्या राशीच्या लोकांना आहे त्या त्या राशीच्या लोकांना खूप भीती वाटते की आता शनी किंवा साडेसाती सुरू झाली आहे. साडेसाती म्हणजे काय? तुमचे कर्म तुम्हाला भेटायला आले आहेत. सगळ्यात पहिला बघा, शनी महाराज हे न्यायचे देवता आहे, शिस्तप्रिय देवता आहे. शनिदेव हे न्यायाधीश म्हणून त्यांना ओळखलं जातं. शनी महाराजांची कृपा ज्यांच्यावर आहे त्यांना कधीच कशाची कमी पडत नाही. पण शनी महाराजांची अवकृपा ज्यांच्यावर झाली त्यांना आयुष्यात खूप संघर्ष करावा लागतो. त्यांनी कितीही प्रयत्न केला तरी सक्सेस मिळत नाही, खूप अडचणी निर्माण होतात. तुमच्या राशीत सुद्धा साडेसाती होती किंवा असेल तर तुमच्यासाठी शनी जयंती हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. तर शनी महाराजांना कुठल्या गोष्टी आवडतात आणि कुठल्या नाही आवडत ते तुम्हाला करायचं आहे. त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज सोमवार आहे. सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठल्यावर आपल्याला सर्वात पहिला अंघोळ करायची आहे. आता बघा, शनी महाराजांचा फोटो कोणाच्या घरी नसेल पण बघा आपण मानस पूजा करू शकतो. अंघोळ झाल्यानंतर सूर्यदेवांना अर्घ द्यायचं, त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना आपण शनी महाराजांची सुद्धा उपासना करायची आहे. आणि अगदी तुम्ही कितीही बिझी असाल तरी शनी महाराजांच्या मंदिरात जायला विसरू नका. आणि तुम्हाला माहिती आहे, शनी महाराजांच्या बाजूला मारुतीरायांचं मंदिर सुद्धा असतो. तर तुम्ही मारुतीरायांचं उपासना जरी केला तरीही शनी महाराज तुमच्यावर प्रसन्न होतात. कारण बघा, रामायणमध्ये घडलेला तो प्रसंग तुम्हाला माहिती आहे की शनी महाराजांना रावणाने कैद करून ठेवलं होतं आणि मारुतीरायांनी त्यांची सुटका केली होती. म्हणून शनी महाराजांनी मारुतीरायाला एक वरदान दिलं होतं की जो कोणी मारुतीरायांची उपासना करेल, सेवा करेल, त्याच्यावर कधीही शनी दोष किंवा शनीची साडेसाती पीडा जरी असेल तर त्याच्यावर शनी महाराजांची अखंड कृपा राहील. म्हणून सांगते, शनी जयंतीच्या दिवशी मारुतीरायांची सेवा करणं सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. लवकर उठून तुम्हाला आंघोळ करून देवपूजा वगैरे करायची आहे, शनी महाराजांची मारुतीरायांची सेवा करायची आहे. त्याच्याच बरोबर तुम्हाला संध्याकाळी शनी महाराजांच्या मंदिरात जायचंय. बघा, शक्यतो काले वस्त्र परिधान करा, कालं जे आहे ते दान करावं. शनी महाराजांना दान करणं हे अतिशय महत्त्वाचं आणि प्रिय मानलं जातं. मंदिरात जायच्या आधी काळ्या मोहरीचं तेल घेऊन जावा. त्याच्याच बरोबर अरूच्या फुलाची माळ असते ती पण तुम्ही अर्पण करू शकता. काले उडीद आहे ते तुम्ही अर्पण करू शकता. जर काही मंदिरात मूर्तीवर तुम्हाला तेल टाकून देत नाही, मग तुम्ही जिथे दीप असतो तिथे तुम्ही तेल टाकू शकता, तुम्ही दीप दान करू शकता. हा दिवशी बघा जे गरजू आहेत, बघा तुम्ही रस्त्यावरती तुम्हाला असे एकदम आजारी माणूस किंवा एकदम वयस्कर, त्यांना तुम्ही एक कालं वस्त्र दान करू शकता, काला ब्लँकेट दान करू शकता, काली छत्री दान करू शकता, काले चप्पल दान करू शकता, काले उडीद दाल तुम्ही दान करू शकता, तुम्ही वस्त्रदान, अन्नदान करू शकता. ते सुद्धा शनी महाराजांना खूप प्रिय आहे. त्याच्याच बरोबर बघा तुम्ही कुत्र्याला खाऊ घालू शकता, गाईला चारा घालू शकता, प्राण्यांची सेवा करू शकता, ते सुद्धा शनी महाराजांना खूप प्रिय आहे. दान धर्म हे अतिशय चांगलं कर्म आहे. जेवढं जमेल तेवढं तुम्ही करू शकता, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही करू शकता. बघा आता सोमवारी दिवसभरातून कधीही तुम्ही सेवा करू शकता. सेवा काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. बघा जसं शनी महाराजांनी सांगितले, जे कोणी मारुतीरायांची सेवा करेल त्यांच्यावर शनी महाराजांची कृपादृष्टी अखंड राहील. तर तुम्ही हनुमान चालिसा पठण करू शकता, तुम्ही मारुती स्तोत्रम पठण करू शकता, शनी चालिसा तुम्ही पठण करू शकता, शनी महात्माचा पाठ करू शकता. आता ज्यांना काही करणं, काही वाचणं शक्य होत नाही त्यांनी ओम शम शनेश्वराय नमः, ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. बघा आपल्याकडे शनी महाराजांचा फोटो नाहीये तरी सुद्धा तुम्ही देवघरासमोर बसून तुम्ही शनी महाराजांची मानस पूजा करू शकता, सेवा करू शकता. आणि जर शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन जर तुम्ही सेवा केलात तर अतिउत्तम. जरी तुमच्या राशीमध्ये साडेसाती वगैरे काही त्रास नसेल तरी सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे. शनी महाराजांची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून आपल्याला सेवा करायची आहे. त्यानंतर बघा शनी जयंतीच्या दिवशी किंवा प्रत्येक सोमवारी बघा काय करू नये. सोमवारी कधीच कोणाचा अपमान करू नये, आपल्यामुळे कोणाचं मन दुखेल असं वागू नये. सोमवारी मांसाहार करू नये. शनी जयंतीच्या दिवशी मद्यपान, धूम्रपान, मांसाहार करू नये. आणि असं जो कोणी करतो ना त्यांना शनी महाराजांची अवकृपा होते आणि त्यांना खूप त्रास होतो. तर शनी जयंतीच्या दिवशी या गोष्टी करू नये.
खरं तर रोजच हा नियम आपण पाळलं पाहिजे, पण सोमवारी नक्की तुम्ही आवर्जून हे नियम पाळा. कोणाच्या तरी परिस्थितीचा अपमान करणं, कुठल्या गरीबाला त्रास देणं असं तर अजिबात करू नये. पण शनी जयंतीच्या दिवशी आवर्जून टाळावं. आपण माणूस आहोत, कधी ना कधी आपल्या हातून ह्या सर्व घटना घडत असतात आणि चुकून आपल्यामुळे कोणाचं तरी मन दुखावलं जातं. म्हणून ह्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला आवर्जून पाळायचं आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.